नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल. बहारदार सूत्रसंचालन याबाबतचे अनेक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती प्रसिद्ध आहेत, अनेक भाषणं प्रसिद्ध आहेत. आज बहारदार सूत्रसंचालनामध्ये आभार प्रदर्शन हा कार्यक्रमाचा शेवट असणारा घटक. फारसं आभाराचं भाषण ऐकायला कोणी उत्सुक नसतं, परंतु कार्यक्रमाचा भाग म्हणून ते मानणं गरजेचं असतं आणि त्यासाठी या व्हिडिओमध्ये काही सुंदर वाक्य, कविता आणि अलंकारिक सुवचने मी आपणापुढं सादर करत आहे. फारशी ही कुठं आपण न ऐकलेली सुंदर वाक्य, कविता असणार आहेत. आपण ऐका. माझ्या चॅनलवरती असंख्य प्रकारची भाषणे, निबंध आणि सूत्रसंचालनाच्या संदर्भात त्या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला दिसतील. चला तर आपण आभार प्रदर्शन करताना तुमचं आभार प्रदर्शनसुद्धा बहारदार व्हावं, प्रभावी व्हावं, आकर्षक चारोळ्या त्यासाठी माणसाच्या मनात ऋणाची जाणीव राहील, ऋणकर्त्याबद्दल आदर राहील, तोपर्यंत माणुसकीची भावना कायम राहील. म्हणूनच आभार ऋणनिर्देश करण्यासाठी येत आहेत आणि त्यांच्या नावाचा नामोल्लेख तुम्ही करा. सूत्रसंचालकानं शब्द फुलांनी ज्यांनी भरभरून दिले आणि भरली आमची झोळी, शब्द फुलांनी ज्यांनी भरभरून दिलं आणि भरली आमची झोळी, ऋणात त्यांच्या सदैव राहूया. शेवटी फक्त आभाराच्या चार ओळी, फक्त आभाराच्या चार ओळी. अखंड राहतील शिखरावर आपल्या, अखंड राहतील शिरावर आपल्या उपकारांचे भार, शब्दातून व्यक्त करतो तुमचे मनपूर्वक आभार. जे येथे पाहिले ते काळजात राहील, जे येथे पाहिले ते काळजात राहील, पुन्हा आपल्या भेटीची मन सदैव वाट पाहिल, पुन्हा आपल्या भेटीची मन सदैव वाट पाहिल. आभार व्यक्त करावया कधी शब्द आम्हा न सुचले, आभार व्यक्त करावया कधी शब्द आम्हा न सुचले, व्यक्त करावया स्नेह आम्ही शब्द काही वेचले. याच आमुच्या भावना आणि शब्द आमच्या मनाचे, साठविलेल्या आठवणींचे आणि आठवणीलेल्या क्षणांचे.
नेहमीच असू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी, नेहमीच असू द्या आशीर्वादाची थाप आमच्या पाठी, हृदयातील दोन शब्द तुमच्या आभारासाठी, तुमच्या आभारासाठी. काही क्षण आनंदाचे खूप काही देऊन जातात, आनंदाच्या डोहामध्ये आनंद तरंग देऊन जातात, आनंदाच्या फुलाला सुगंधी स्वप्न देऊन जातात आणि मात्र निरोप देतात. शेवटी निरोपच म्हणावा लागेल. आभार प्रदर्शन म्हणजे कार्यक्रम झाला बहारदार, भाषणही झाले जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. प्रास्ताविक झाले, प्रार्थना झाली, अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली. आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला दिशा मिळाली. शेवटी आता आभार प्रदर्शनाची वेळ आली. काही नाती नावापुरती असतात आणि काही नात्यांना नाव नसतं. आपल्या माणसाचे आभार मानायचे नसतात, कारण त्यांचं हृदया हृदयातच एक गाव असतं. मानू कसे आभार तुमचे खरंच काही कळत नाही, तुमच्यासाठी तोलामोलाचे शब्द काही मिळत नाहीत, शब्द काही मिळत नाहीत. आभाराचे भार कशाला, सत्काराचे हार कशाला, एकमेकांच्या हृदयात राहूया, त्या घराला दार कशाला. आभार तुमचे मानावेत इतके तुम्ही परके नाही, आठवणीतून भेटत राहू, भेटलो जरी सारखे नाही. सुंदरशा या सोहळ्यासाठी नेहमीच ऋणात राहू, नाते हृदयी जपण्यासाठी एक दुसऱ्याच्या मनात राहू. वसंतात येतो फुलांना बहर, तेव्हा फांद्याच होतात त्यांचा आधार. श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. जे जे आहेत कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. अनमोल वेळ दिला आम्हासाठी, आज मानतो आपले मनापासून आभार, आपले मनापासून आभार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. अनमोल वेळ दिला आम्हासाठी, आज मानतो आपले मनापासून आभार.
आभाराने नाती जोडली जातात, जोडलेली नाती टिकून राहतात, टिकलेली नाती वाढत राहतात. थेंबा थेंबाने जलाशय भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. जे जे आहेत कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानलेच पाहिजे आभार. आज जिकडे तिकडे वादच वाद आहेत. जातीवाद, समाजवाद, सीमावाद, आमच्याकडून तुमच्यासाठी एकच वाद, धन्यवाद, धन्यवाद. अशा पद्धतीनं ह्या चारोळ्या तुम्हाला वापरून कार्यक्रम भारदस्त करता येईल आणि शेवट हा गोड करता येईल. धन्यवाद.